दरम्यान सोशल मीडियावरती एक मन सुन्न करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये एक वृद्ध भाजी नसल्याने जवळ असलेली भाकरी पाण्यात भिजवून खात आहे. हे दृश्य पाहिल्यानंतर तुमचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ कोणत्या तरी रेल्वे स्टेशनवरचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती नळाचं पाणी चालू करत आहे आणि त्याच्याखाली जवळ असलेली भाकरी भिजवत आहे. जेव्हा त्याची भाकरी पूर्णपणे ओली होते तेव्हा तो भाकरी खायला लागतो. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक युजर म्हणाला, चांगलं खाणं सोडा, त्या व्यक्तीकडे भाकरी खायला भाजीही नाही, त्याला पाण्यात भिजवलेली भाकरी खावी लागते. तर काहींनी असं इथं म्हटलेलं आहे की देवांच्या दे मंदिरामध्ये देवांच्या दानपेट्यांमध्ये ज्या देणग्या येतात, जर त्या दानपेटीतून यांच्यावर खर्च केला तर किती बरं होईल, असे सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी खंत व्यक्त केलेली आहे.